नमस्कार मैत्रिणींनो, Ashas jewellery collection तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण पुन्हा एकदा लाईव्ह आलो आहोत. पटापट सर्व मैत्रिणींनी जॉईन व्हा प्लीज. प्लीज मैत्रिणींनो, हाय मेसेज करा मला कमेंट बॉक्समध्ये. तुमच्या काय प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही टाकू शकता. थोड्याच वेळात आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत, तर पटापट प्लीज सर्वांनी जॉईन व्हा. ऑर्डर करण्यासाठी डिस्क्रिप्शन मध्ये मी नंतर नंबर टाकेनच. ऑर्डर बुकिंगसाठी नंबर जो आहे व्हॉट्सॲप नंबर, तो मी डिस्क्रिप्शनमध्ये ॲड करेन नंतर. बुकिंग करायचं आहे त्यांनी व्हिडिओ चालू असताना किंवा नंतरही तुम्ही स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सॲप नंबरवर स्क्रीनशॉट शेअर करायचा आहे. आणि डिलिव्हरी टाईम हा 5 ते 7 दिवसाचा राहणार आहे. CODसाठी कोणीही आग्रह धरू नये, कारण कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल नाही आहे, ऑनलाईनच पेमेंट आहे. ट्रॅकिंग तुम्हाला भेटून जाईल आणि 5 ते 7 दिवसामध्ये बाय कुरिअर किंवा पोस्टाने तुमच्या ऑर्डर तुम्हाला होम डिलिव्हरी भेटून जातील. तर ऑर्डर करण्यासाठी प्लीज नक्की स्क्रीनशॉट घेऊन डिस्क्रिप्शनमधील नंबरमध्ये व्हॉट्सॲपला तुम्ही स्क्रीनशॉट शेअर करायचा आहे. तर आपण सुरुवात करूया पहिल्यांदा मंगळसूत्रापासून. जे आता ट्रेंडिंगमध्ये आलेले आहेत मंगळसूत्र, त्या मंगळसूत्रांपासून आपण सुरुवात करायची आहे. तर पहिल्यांदा आपण याची सर तुम्ही बघू शकता. पेंडंट ही खूप सुंदर, युनिक आणि अगदी सोन्यासारखं दिसणार आहे. त्याचबरोबर ही लेटेस्ट फॅशनची पोत आहे, बघू शकता तुम्ही. क्वालिटी पण अतिशय सुंदर आहे, अगदी सोन्यासारखं दिसणारं असं हे मंगळसूत्र. चेन प्लस ब्लॅक बीड्स आणि ट्रेंडिंगमधलं हे पेंडंट असं हे मंगळसूत्र विथ इयरिंग आहे. याची उंची जाणार आहे 36 इंच. खूप छान नाजूक असे त्याच्यावरती इयरिंग आहेत आणि तुम्ही ही पोतवरची बघू शकता. आपलं 5 तोळ्याचं मंगळसूत्र असतं ज्याप्रमाणे, त्याप्रमाणे ही पोत आहे. खूप सुंदर, युनिक आणि मायक्रो गोल्डमधलं प्रीमियम क्वालिटीचं हे मंगळसूत्र आहे. पुढचं मंगळसूत्र मयूर पेंडंट प्रकारातलं तुम्ही पेंडंट बघू शकता. अतिशय नाजूक आणि खूप सुंदर नक्षीदार असं हे मयूर पेंडंट आहे. लाल खडा लावलाय त्याच्यामुळे खूप उठावदार दिसतंय. ब्लॅक बीड्स आणि गोल्डन बीड्स आणि ओव्हल शेपमधले असे मणी आहे त्याला मध्ये पोतीमध्ये. खूप सुंदर अशी ही पोत आहे. तुम्ही यूज केल्यानंतर वाटणारही नाही हे की मायक्रो गोल्डमधलं आहे. अगदी सोन्यासारखं दिसणारं असं हे मंगळसूत्र. पोत बघू शकता तुम्ही. 36 इंच उंची आहे याचीही. गोल्डन प्लस ब्लॅक बीड्स असं कॉम्बिनेशन असलेलं मयूर पेंडंट प्रकारातील हे मंगळसूत्र आहे आणि तसेच नाजूक मंगळसूत्राचे इयरिंग्ज आहेत हे. खूप सुंदर आहे. 480 रुपीजला तुम्हाला हे मिळणार आहे. प्रीमियम क्वालिटी मायक्रो गोल्डमधील 36 इंच उंचीचे मयूर पेंडंट प्रकारातील हे मंगळसूत्र आहे. ऑर्डर घेण्यासाठी तुम्ही स्क्रीनशॉट देखील आता घेऊ शकता. त्याच प्रकारातलं पण पेंडंट सेम आहे. लॉंग नेकलेस आहे हा. आता जे आपण मंगळसूत्र पाहिलं तेच पेंडंट, पण हा लॉंग सेट आहे. साडीवरती खूप सुंदर दिसतो हा लॉंग सेट आणि मंगळसूत्र असं कॉम्बिनेशन जरी तुम्ही केलं तरी खूप सुंदर दिसणार आहे. ह्याची पण सर तुम्ही बघू शकता. मायक्रो पॉलिशमध्ये प्रीमियम क्वालिटीचा हा लॉंग सेट आहे. सेम मंगळसूत्राचं पेंडंट जसं आपण दाखवलं आधी त्याप्रमाणे हे पेंडंट आहे विथ इयरिंग.
या प्रकारे तुम्ही तो कॉम्बो यूज करू शकता. साडीवरती, काठपदराच्या किंवा कोणत्याही साडीवर तुम्ही असा हा कॉम्बो अगदी भरगच्च दिसेल. लॉंग सेटची प्राइस आहे 430 रुपीज विथ इयरिंग. पुढील प्रकारामधलं मंगळसूत्र पारंपरिक पोतीमधलं हे मंगळसूत्र आहे. आजकाल सर्व स्त्रिया अशा प्रकारचं मंगळसूत्र वापरतात. प्रत्येक स्त्रीकडे या टाईपचं मंगळसूत्र असतंच. 30 इंचामधलं मायक्रोप्लेटेडमधलं vati mangalsutra आहे. किंमत आहे 350 रुपये, फ्री शिपिंग. वाटी बघू शकता तुम्ही याची, प्रीमियम क्वालिटीची ही वाटी आहे. अतिशय नाजूक, सिंपल असं वाटणारं हे मंगळसूत्र आहे. मायक्रो गोल्डमधलं 30 इंची, याच्यामध्ये तुम्हाला 36 इंच देखील मिळून जाईल. किंमत सेम राहणार आहे 350 रुपये. सध्या ट्रेंडिंगमध्ये आहेत अगदी खूप सुंदर नाजूक 2 लाईन मधलं हे मंगळसूत्र आहे, स्टोन मधलं. आता ट्रेंडिंगमध्ये हेच मंगळसूत्र वापरलं जातं. तुम्ही याचं पेंडंट बघू शकता. मायक्रो गोल्ड मधलं स्टोनचं हे मंगळसूत्र आहे. फॅन्सी साडीवरती तुम्ही हे एकच मंगळसूत्र वेअर केलं तरी देखील खूप सुंदर वाटणार आहे. याची लेंथ आहे 36 इंच आणि किंमत आहे 499 रुपीज. फॅन्सी साडीवर किंवा ड्रेसवरही तुम्ही हे मंगळसूत्र यूज करू शकता. डेली वेअरसाठी, पार्टी वेअर हे मंगळसूत्र आहे. सरही याची खूप सुंदर आहे. 2 लाईन मधलं ब्लॅक बीड्स आणि चेन असं कॉम्बिनेशन असलेलं हे मंगळसूत्र.
त्याच प्रकारामध्ये पण ब्लॅक बीड्समधलं 2 लाईनचं हे 30 इंच आणि 36 इंचाचं मंगळसूत्र सेम पेंडंट आहे. तुम्हाला जर याच्यामध्ये 4 लाईनची पोत हवी असेल तर ती देखील मिळून जाईल. 30 इंच आणि 36 इंचामध्ये तुम्हाला 2 लाईन 4 लाईन तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही वापरू शकता, घेऊ शकता, ऑर्डर करू शकता. ही 2 लाईनची सर आहे. किंमत जाणार आहे 380 रुपीज. 2 लाईन सर 36 इंच उंचीचे हे मंगळसूत्र आहे. मायक्रो गोल्डमधलं गोल्ड पॉलिशचं आहे हे मंगळसूत्र. त्याच प्रकारातील पण रोज गोल्डमधलं हे दुसरं मंगळसूत्र, 30 इंच उंची, 36 इंच पण भेटेल तुम्हाला. 30 इंच 36 इंच 2 लाईनमधलं रोज गोल्डमधलं हे मंगळसूत्र आहे. अशा टाईपमध्ये दिसेल ते रोज गोल्ड. किंमत सेम राहणार आहे 380 रुपये. आणि हे व्हाईट स्टोनमधलं तिन्ही प्रकारमध्ये तुम्हाला भेटून जाईल. याच्यामध्ये 30 इंच 36 इंच 4 लाईनमध्येही भेटेल, 2 लाईनमध्ये सध्या अवेलेबल आहे. तुम्हाला हवं असेल तर 4 लाईनमध्येही भेटून जाईल. किंमत 380 रुपये, फ्री शिपिंग. आता मी दाखवणार आहे तुम्हाला मोती कॉम्बो सेट. हा अख्खा मोती कॉम्बो सेट तुम्हाला 699 रुपीजला मिळणार आहे. 2 इयरिंग, नथ, छोटा नेकलेस आहे त्याच्यामध्ये मोत्याचा आणि लॉंग तन्मणी सेट, त्याचबरोबर चोकर, हे सुंदर असे इयरिंग्ज आहेत आणि हे इयरिंगमध्ये जे मोती घातलेले आहेत ते पूर्ण तारेने विणलेले आहेत.
कारण हे चिकटवलेले नाही आहेत, हे अजिबात पडणार नाही आहेत, कारण तारेने विणलेले आहेत आणि बांधलेले आहेत, त्याच्यामुळे ते पडणार नाहीत अजिबात. सुंदर असे हे इयरिंग आहे त्याच्यावर आणि तितकीच नाजूक पण ठसठशीत अशी नथ आहे आणि विथ इयरिंग. त्याचबरोबर तुमच्या आवडीप्रमाणे बँगल्स, तुमची जी साईज आहे त्या साईजमध्ये तुम्हाला ह्या 4 बँगल्स भेटून जातील. 2 4, 2 6 आणि 2 8 या 3 साईजमध्ये तुम्हाला या बँगल्स भेटून जातील. तुम्हाला जी साईज ऑर्डर करायची आहे ती मेन्शन करायची आहे तुमच्या ॲड्रेसमध्ये.
चालू. ओके, चालू.
तुम्हाला वाटल्यास चोकरही खोलून दाखवते. प्रीमियम क्वालिटीचे असा हा फुल सेट तुम्हाला 699 रुपीजला फ्री शिपिंगमध्ये होम डिलिव्हरी भेटेल. खूप कमी प्राईजमध्ये आणि फुल सेट तुम्हाला भेटून जाईल. चोकर तुम्ही बघू शकता, भरगच्च असा चोकर आहे. त्याच्यावरचे हे इयरिंग्ज आहेत, बघू शकता तुम्ही इयरिंग पण. 2 इयरिंगचे सेट तुम्हाला याच्यावर भेटणार आहेत, प्लस एक मोठी ठसठशीत नथही भेटणार आहे. प्रीमियम क्वालिटीमध्ये व्हाईट कलरचे हे मोती आहेत. 22 इंचाचा हा लॉंग सेट आहे मोत्याचा आणि पाठी तुम्हाला त्याला गोंडा आहे, ॲडजस्टेबल आहे हा. त्याचबरोबर हा तन्मणी 32 इंचामध्ये तुम्हाला हा तन्मणी लॉंग तन्मणी सेट भेटून जाईल, तोही ॲडजस्टेबल आहे.
तुमच्या आवडीप्रमाणे बँगल्स तुम्हाला भेटून जातील याच्यामध्ये. साईजनुसार तुम्हाला बँगल्स भेटतील आणि 4 सेट आहेत बँगल्स, तुम्हाला 4 बँगल्स भेटून जातील याच्यामध्ये. या टाईपमध्ये तुम्हाला बँगल्स भेटतील आणि बँगल्सचे मोतीसुद्धा हे तारेने बांधलेले आहेत, त्याच्यामुळे तेही पडणार नाहीत यूज केल्यानंतर. चिकटवलेले नसल्यामुळं व्यवस्थित राहतील हे सुद्धा. नेक्स्ट तुम्हाला मी दाखवत आहे फुल कॉम्बो सेट आहे हा. या कॉम्बोमध्ये ठुशी, बांगड्या, इयरिंग्स, मिनी मंगळसूत्र आणि लॉंग मंगळसूत्र असा फुल कॉम्बो सेट तुम्हाला भेटणार आहे. या कॉम्बोची तुम्ही पोत बघू शकता, सुंदर अशी पोत आहे ही. पारंपरिक वाटी मंगळसूत्राची पोत 36 इंच आणि 30 इंचामध्ये तुम्हाला ही पोत भेटेल. नाजूक असं सेम या सेटवर मॅच होईल असं हे मिनी मंगळसूत्र आहे. 22 इंच उंचीचे हे मिनी मंगळसूत्र आहे.
त्याचबरोबर प्रीमियम क्वालिटीची ठुशी आणि बँगल्स असा हा सेट बघू शकता. बँगल्सची क्वालिटी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुमच्या साईजनुसार तुम्हाला बँगल्स भेटून जातील. आणि ह्या कुड्या सुंदर असा लाल स्टोन असलेल्या या पारंपरिक कुड्या आहेत. फुल सेट तुम्हाला भेटणार आहे हा. या अख्ख्या कॉम्बोची प्राइस आहे 599 रुपये. फुल सेट तुम्हाला भेटणार आहे 599 मध्ये. ठुशी, मिनी मंगळसूत्र, लॉंग मंगळसूत्र, 36 इंच, 30 इंच आणि 2 बांगड्या आणि कुड्या असा हा फुल कॉम्बो सेट तुम्हाला भेटणार आहे 599 रुपये. ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनशॉट देखील घेऊ शकता. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की तुमच्या प्रतिक्रिया कळवा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Ashas jewellery collectionला लाईक करा, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर तुम्हाला कुठल्या प्रकारचे व्हिडिओ आवडतील बघायला हे कमेंट करायला नक्की विसरू नका आणि बेल नोटिफिकेशनलाही क्लिक करा, जेणेकरून नवीन मी व्हिडिओ टाकला तर तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन जाईल आणि तुम्ही सर्वात आधी तो व्हिडिओ पाहू शकाल. त्याचबरोबर माझ्या Ashas jewellery collection बरोबर airoli fashion world या यूट्यूब चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नवनवीन व्हिडिओ मी तिकडेही अपलोड करतच असते, विथ प्राईज असतात. तुम्हाला ज्यांना कोणाला ऑर्डर करायची असेल तर प्लीज प्लीज स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲप नंबरवरती प्रत्येक व्हिडिओमध्ये मी व्हिडिओमध्ये नंबर दिलेला आहे. तर प्रत्येक ज्याला कोणाला ऑर्डर करायचे आहे त्यांनी प्लीज स्क्रीनशॉट काढा आणि व्हॉट्सॲप नंबरवरती स्क्रीनशॉट टाका. प्रत्येकाची मंगळसूत्राची उंची, त्याचबरोबर किंमत काय आहे, फ्री शिपिंग आहे का शिपिंग चार्जेस एक्स्ट्रा आहे, सर्व डिटेल्स मी व्हिडिओमध्ये टाकलेले आहेत. तर प्लीज नक्की चेक करा आणि तुमच्या भरघोस प्रतिसादाबद्दल खूप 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 धन्यवाद. Thank you. इथेच आपण थांबूया. तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवायला विसरू नका. मी कमेंट बॉक्समध्ये प्रत्येकाच्या कमेंटला कमेंट देईन, उत्तर देईन. Thank you so much.